अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघाच शनिवार. खरं तर शनिवारचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. असं म्हटलं जातं की शनिवारी केलेला कुठलाच उपाय हा कधीच खाली हात जात नाही, तर तो आपल्याला काही ना काही लाभ देऊनच जातो. शनिवारचा दिवस हा नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, वाईट शक्तींना संपवण्यासाठी, घरामध्ये कुठल्याही प्रकारची इडापिडा असेल, बाधा असेल, तांत्रिक बाधा असेल, नजर लागलेली असेल, जादूटोणा असेल, अशा सगळ्या वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. याच शनिवारचा एक अत्यंत विशेष उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त एक शनिवार हा उपाय करा, पुढचा शनिवार येण्याच्या आत तुमचं कितीही कठीणातील कठीण जे काम आहे ते झालंच म्हणून समजा. बघा, सध्या चैत्र महिना सुरू आहे. संपूर्ण चैत्र महिना हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या चैत्र महिन्यात असलेला आजचा शनिवार आणि आजच्या शनिवारीच आलेला पंचमीचा योग. आज लक्ष्मी पंचमी योग आहे आणि त्यासोबत आज शनिवार आहे. अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस आहे. बघा, आज तुम्हाला तुम्ही लावलेल्या दिव्यात ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जी वस्तू जर आजच्या दिवशी तुम्ही दिव्यामध्ये अर्पण केली तर तुमच्या आयुष्यामध्ये असलेले जे काही दारिद्र्य आहे ते दारिद्र्य संपेल, घरातील गरिबी कुठेतरी कमी होईल, तुमची इच्छित असणारी कुठलीही मनोकामना असेल तर ती इच्छित मनोकामना पूर्ण होईल, अडलेलं जे काही काम असेल ते मार्गी लागेल, तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश जे आहे ते मिळायला लागेल. तुमच्या पतीला, तुमच्या मुलांना, तुमच्या घरातल्या कुठल्याही सदस्यांना कुठली बाधा त्रास देत असेल तर त्या बाधेचा नाश होईल. कुणाची नजर जर तुमच्या घराला लागलेली असेल तर ती नजर संपून जाईल. घरामध्ये सकारात्मकता येईल. या उपायानंतर तुमच्या घराची बांध खुली होईल. बघा, उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. आपल्याला हा जो उपाय आहे हा आज रात्री म्हणजे 7च्या नंतर रात्री 10च्या आतमध्ये कधीही करता येणार आहे. यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. शक्यतो तुमच्याकडे जर पितळेचा दिवा असेल किंवा जर लोखंडाचा दिवा असेल तर यापैकी कुठलाही दिवा घ्या. नसेल तर मग तुमच्या घरामध्ये स्टीलचा असेल, चांदीचा असेल किंवा दगडीचा असेल, मातीचा असेल, हा घेतला तरीही चालेल. पण सगळ्यात पहिले लोखंडाचाच दिवा मी तुम्हाला सांगेन.
ठीक आहे. आता हा जो दिवा घेतलेला आहे या दिव्यामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला राईचं, ज्याला मोहरीचं तेल असं म्हणतो, काळ्या मोहरीचं जे तेल असतं हे तेल तुम्हाला याच्यामध्ये घालायचं आहे आणि 2 वातींची पिळून एक वात याच्यामध्ये घालायची आहे. बघा, शनिवारचा दिवस हा मोहरीच्या तेलाचे उपाय करण्यासाठी किंवा मोहरीचे उपाय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. शनिवारचा दिवस हा <clears throat> हनुमंतांसाठी समर्पित असतो. जर तुम्ही हनुमंतांच्या मंदिरात गेला असाल किंवा दर शनिवार जर तुम्ही जात असाल तर तिथे बघाल की तिथे मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो. खरं तर मोहरीच्या तेलाचा दिवा हा नकारात्मकता संपवण्यासाठी, घरातील दारिद्र्य संपवण्यासाठी, गरिबी हटवण्यासाठी, संकटांचा नाश करण्यासाठी मोहरीच्या तेलाचा दिवा हा अत्यंत प्रभावी असतो. म्हणून आज आपल्याला आपल्या घरामध्ये मोहरीच्याच तेलाचा दिवा लावायचा आहे. समजा मोहरीचं तेल नसेल तर साधं तेल घाला आणि त्याच्यामध्ये जी फोडणीला आपण काळी मोहरी घालतो ही थोडीशी एक चिमूटभर मोहरी घाला, त्यालाही मोहरीचंच तेल असं म्हणतात. दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक छोटीशी वाटी किंवा एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये तुम्हाला काळ्या रंगाची जी मोहरी असते ही काळ्या रंगाची मोहरी घालायची आहे आणि या काळ्या रंगाच्या मोहरीवरती तुम्हाला हा जो तुम्ही दिवा घेतलेला आहे तो दिवा लावायचा आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला बसण्यासाठी एक आसन वगैरे घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक छोटीशी प्लेट किंवा छोटीशी वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये काळ्या रंगाचे जे उडीद असतात त्या उडदाचे 11 दाणे घ्यायचे. मोजून काळ्या रंगाचे उडदाचे 11 दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. ठीक आहे. 11 दाणे घेऊन झाले की त्याच्यानंतर काळ्या उडदाचा एक दाणा या 3 बोटांमध्ये पकडायचा, बरोबर या 3 बोटांमध्ये हा पकडायचा आणि तुम्हाला हनुमान चाळीसा म्हणायचा आहे. संपूर्ण हनुमान चाळीसा म्हणायचा आहे. हनुमान चाळीसा म्हणेपर्यंत तुम्हाला हा जो उडदाचा दाणा जो आहे तो तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायचा. पुन्हा हनुमान चाळीसाची दुसरी तिसरी ओवी म्हणायची, पुन्हा दुसरा दाणा उचलायचा, पुन्हा तो त्या दिव्यामध्ये अर्पण करायचा, पुन्हा तिसरा दाणा उचलायचा, पुन्हा हनुमान चाळीसाची पुढची ओवी म्हणायची. असं संपूर्ण हनुमान चाळीसा म्हणेपर्यंत संपूर्ण ते 11 दाणे एक एक करत तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायचे. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, 11 दाणे एक एक करत तुम्हाला संपूर्ण हनुमान चाळीसा म्हणेपर्यंत त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक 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 दाणा अर्पण करायचा आहे. ठीक आहे. याच्यानंतर दोनही हात जोडून हनुमंतरायांना इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करून तुमच्या आयुष्यातील संकटांचा नाश करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो दिवा आहे हा दिवा तुम्हाला रात्रभर असाच पेटता ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये घातलेले जे उडदाचे दाणे आहेत हेही असेच ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुमचं स्नान वगैरे झाल्यानंतर, आता दुसऱ्या दिवशी दिवा विझलेला असेल तर अंघोळ वगैरे झाली की त्याच्यानंतर हा जो दिवा आहे तो दिवा घासण्यासाठी घ्या. दिव्यामध्ये घातलेले जे उडदाचे दाणे आहेत 11 उडदाचे दाणे हे काढून घ्या. 11 उडदाचे दाणे एका काळ्या रंगाच्या कापडामध्ये बांधायचे आहेत आणि दिवा जो आहे तो घासण्यासाठी घ्यायचा. आता जे उडदाचे दाणे तुम्ही काळ्या रंगाच्या कापडात घेतलेले आहेत त्याला घट्ट गाठ मारायची, त्याची छोटीशी पोटली तयार करायची आणि ही आपल्या मुख्य घराच्या प्रवेशद्वाराला टांगायची.
मागच्या बाजूने लावली तरी चालेल किंवा बाहेरच्या बाजूने लावली तरीही चालेल, कुठेही लावा, पण ही पोटली घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला टांगायची. याने तुमच्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्ती प्रवेश करणार नाही. घरामध्ये कुठली बाधा असेल तर ती क्षणात समाप्त होईल. तुमच्या घराचं नेहमी संरक्षण होत राहील. शिवाय जी काळी मोहरी तुम्ही त्या दिव्याच्या खाली ठेवली होती, ही काळी मोहरी कापरासोबत प्रज्वलित करा. थोडंसं कापूर पेटवा, त्याच्यामध्ये मोहरी टाका. मोहरी जशी तडतडायला लागेल तसा त्याचा धूरही व्हायला लागेल. संपूर्ण घरभर हनुमान चालीसा म्हणेस्तोवर संपूर्ण घरभर याचा धूर पसरवा. याने तुमच्या घरातील काना कोपऱ्यात असलेली वाईट शक्ती, नकारात्मकता, बाधा ही सगळी घराच्या बाहेर निघून जाईल आणि तुमचं घर बांधमुक्त होईल. बघा, शनिवारचा हा विशेष महत्त्वाचा उपाय आहे जो आपल्या आयुष्यात सकारात्मकता आणण्यासाठी, घरामध्ये सुख आणण्यासाठी, बरकत आणण्यासाठी, घरातील दारिद्र्य संपवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. <coughs> आजचा शनिवार अत्यंत शुभ आहे. सगळ्यांनी हा उपाय नक्की करा. ज्यांच्याही घरामध्ये खूपच नकारात्मकता आहे, घरात खूप अशांतता आहे, घरात सतत भीती वाटते, घरामध्ये सतत काहीतरी भास होतात, काहीतरी बाधा वास करत आहे, घरामध्ये सतत आजारपण आहे, कर्ज वाढलेलं आहे, असं काहीही असेल तर त्या प्रत्येक व्यक्तीने फक्त मी सांगते म्हणून एक शनिवार हा उपाय करून बघा. पुढच्या शनिवारच्या आत तुम्हाला याचा जो रिझल्ट येईल तो मला या व्हिडिओलाच कमेंट्स करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की कळवा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.